नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये मी तुम्हाला एक रचना शिकवणार आहे. बघा, टायटल आधी पहा. 100% ह्या रचनेमुळे इंग्रजी बोलणारच. बघा, ती रचना तुम्ही आधी शिकून घ्या, समजून घ्या, त्याच्यावर थोडासा अभ्यास करा. त्यासाठी तुम्हाला थोडासा म्हणजे एक काळ तुम्हाला पाठ करावा लागेल, त्या काळाचं सूत्र पाठ करावं लागेल, तेही सांगेन. आणि त्यासोबत एक तुम्हाला शब्द पाठ करावा लागेल, तो शब्द कुठं वापरायचा हे तुम्हाला सांगेन मी. आलं लक्षात? बघा, त्यासाठी तुम्हाला मी एक वाक्यरचना देतो. मी नेहमी अभ्यास करत असतो. बघा, ही जी वाक्यरचना आहे ना, तुम्ही डेली वापरू शकता. जसं की बघा, मी करत असतो, तो जात असतो, हे की नाही, तो लिहित असतो, तो नेहमी विचार करत असतो, तो नेहमी अनेक विषयांवर बोलत असतो, ती नेहमी टीव्ही पाहत असते, किंवा माझा मुलगा नेहमी तारक मेहता का उलटा चष्मा सिरियल पाहत असतो. बघा, ह्या ज्या वाक्यरचना आहेत ह्या तुमच्या रोजच्या वापरातले, रोजचे काय तुम्ही प्रत्येक क्षणाला ती वाक्यरचना वापरता, पण ती वाक्यरचना इंग्लिशमध्ये कशी बोलायची आणि कशी बनवायची हे जर समजलं तर तुम्हाला 100% तुम्ही बोलणारच. बघा, ह्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिलं जे आहे काळ, म्हणजेच कुठला काळ तुम्हाला महत्वाचा आहे, तो आहे तुमचा कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स. बघा, कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स म्हणजेच चालू वर्तमान काळ. बघा, तुमची क्रिया का अभ्यास करत असतो, राईट. आता चालू वर्तमान काळाचं वाक्य जर पाहिलं तर कसं आहे, मी अभ्यास करत आहे, पण इथं असतो आले. आता हे कशामुळे आले तर पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला ऑलवेज हा शब्द ऍड करायचा, ह्याचा अर्थ असतो नेहमी. बघा, हे ऑलवेज काय आहे तुमचं ऍडवर्ब म्हणजे क्रियाविशेषण आहे. क्रियाविशेषणामधला पहिल्या प्रकाराचं म्हणजे ऍडवर्ब्स ऑफ टाइम म्हणजे समयदर्शक, म्हणजे कालवाचक दर्शक, कालवाचक क्रियाविशेषण दर्शक हा शब्द आहे, बरोबर. मग ह्याचा वापर कुठं करायचा आहे? बघा, तुमचं हे सूत्र आहे subject plus am is are plus V1 plus ING plus object. बघा, हे तुमचं कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सचं सूत्र आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठं वापरायचंय, हे ॲम is R आणि V1 च्या मध्ये तुम्हाला काय वापरायचंय, ऑलवेज. मग त्याचा अर्थ काय, मी नेहमी अभ्यास करत असतो, म्हणजे I am always study, म्हणजे मी नेहमी अभ्यास करत असतो. बघा, कुठं वापरायचं लक्षात घ्या, subject plus am is are आणि V1 च्या मध्ये तुम्हाला ऑलवेज घ्यायचे. बघू आता याच्या वाक्यरचना पाहूया. रोजच्या वापरातल्या वाक्यरचना आहेत.
पाठ करा आणि यूज करा जोपर्यंत तुमच्या जिभेला सवय पडत नाही तोपर्यंत. ओके, पहा आता पहिली वाक्यरचना. हे लक्षात आलं तुमच्या? खूप सोपा कन्सेप्ट आहे, पाहून घ्या. वाटलंच तर तोंडपाठच करा. बघा पहिली वाक्यरचना याची, ही मुलं सारखी भांडत असतात. बघा, ही मुलं नेहमी भांडत असतात. तर मग ही वाक्यरचना तुम्ही कशी बनवणार इंग्लिशमध्ये? बघ, these children are always quarreling. Quarreling म्हणजे काय? भांडण करणे. ओके, त्यानंतर पहा, तो नेहमी आरशात स्वतःकडे पाहत असतो. तो नेहमी आरशात स्वतःकडे पाहत असतो. बघा, सूत्रानुसारच बनवतोय आपण. He is always looking at himself in the mirror. त्यानंतरचं पहा, त्यानंतरची वाक्यरचना, तू नेहमी काळजी करत का असतोस? बघा, हे झालं तुमचं WH. आता सेम, त्याच्यामध्ये पण काही गडबड नाहीये तुमची. सुरुवातीला WH, नंतर आहे तुमचं टू बी स्वरूप आर, त्याच्यानंतर लगेच ऑलवेज, म्हणजे why are you always worrying, म्हणजे तू नेहमी काळजी किंवा चिंता का करत असतोस. ओके, त्यानंतरचं पहा, तू नेहमी ओरडत का असतोस? तू नेहमी ओरडत का असतोस? वाय आर you, sorry इथं यू राहिला, Why are you always worrying? Why are you always shouting? Question mark. Okay, त्यानंतरची पहा, ती नेहमी एका वेळेस 10 कामं करण्याचा प्रयत्न करत असते. वाक्यरचना बघा, ती नेहमी एका वेळेस 10 कामं करण्याचा प्रयत्न करत असते. ही वाक्यरचना व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या आणि या आहे तसंच तुमच्या रोजच्या, ज्याला सूत्र कळलं, ज्याला हा कन्सेप्ट कळला सुरुवातीचा, तर तो बिंदास, तो हजारो वाक्यरचना बनवेल, डेली बनवेल. डेली म्हणजे त्याला त्याचा काय म्हणतात त्याला, त्याला अडथळा कधी येणार नाही. ओके, त्यानंतरची पहा वाक्यरचना, ती नेहमी एका वेळेस 10 कामं करण्याचा प्रयत्न करत असते. वाक्यरचना, she is Always trying to do 10 things at once. त्यानंतरची पहा, तो नेहमी आपली नख चावत असतो. तो नेहमी आपली नख चावत असतो. He is always biting his nails. Biting his nails. बघा, ह्याच्यामध्ये मी सूत्र सांगितले, त्याचं कुठं वापरायचं हे पण सांगितले. मी काय भरपूर वाक्यरचना नाही घेऊ शकत, कारण की वेळेचं बंधन आहे. आणि तुम्हाला एकदा जो कन्सेप्ट कळला असेल तर तुम्ही त्याच्यावर भरपूर वाक्यरचना बनवू शकता. बघा, ह्याच्यामुळे तुम्ही इंग्रजीमध्ये 100% बोलणारच. ह्यासाठी तुम्हाला स्पीकिंग ही दररोज करावीच लागणार आहे. नाही जमलं तर हे वाक्यरचना पाठ करा आणि आहे तसंच तुम्ही बोला. बघा, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.